सावित्रीबाई फुलेंनी दिला शिक्षणाचे धडे, सावित्रीबाई फुलेंनी दिले शिक्षणाचे धडे. निखिल रावांना आवडतात गरम गरम वडे. कानातल्या झुमक्याला मोती लावते 100, कानातल्या झुमक्याला मोती लावते 100. निखिलराव आहेत माझे लाखात एक नंबर. एका वर्षात असतात महिने 12, एका वर्षात असतात महिने 12. निखिल रावामुळे वाढले संसाराचा आनंद सारा. अंगणात होती तुळस, तुळशीला लावते दिवा. अंगणात होती तुळस, तुळशीला लावते दिवा. निखिल रावांसारखं जोडीदार जन्मजन्मी हवा. महादेवाची करते पूजा, पार्वतीला देते वाण. महादेवाची करते पूजा, पार्वतीला देते मान. निखिल रावामुळे आहे मला सौभाग्याची मान. घराच्या दाराला आंब्याच्या पानांचे तोरण, घराच्या दाराला आंब्याच्या पानांचे तोरण. निखिल रावांचं नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. वडिलांची माया आईची खुशी, वडिलांची माया आईची खुशी. निखिल रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान, तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान. निखिल रावांचं नाव घेऊन वाटते मी संक्रांतीचा वाण. संक्रांतीच्या सणाला आहे सुगड्यांचा मान, संक्रांतीच्या सणाला आहे सुगड्यांचा मान. निखिल रावांचं नाव घेऊन वाटते मी हळदी कुंकवाचा वाण.
ब्रह्मा विष्णू महेश तिन्ही मूर्ती बसल्या साक्षात. सुरेश आचरेकरांचं नाव घेते आता ठेव लक्षात.